गिरीधर राजकर, राहणार जामवाडी.
पुढेच म्हणा जराशे. जिल्हा जालना म्हणा. जालना जिल्हा.
गाईनं थैली भरायची, गाई गाईनं थैली भरायची, अन पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची. गाई गाईनं थैली भरायची, गाई गाईनं थैली भरायची, अन पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची. सासरा नाही नाही म्हणते, सासरा नाही नाही म्हणते, वखराला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला, वखराला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला. घाई घाईनं थैली भरायची, घाई घाईनं थैली भरायची, अन पंढरीची वारी मला पायी करायची, अन पंढरीची वारी मला पायी करायची. सासू नाही नाही म्हणती, सासू नाही नाही म्हणती, दळाला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला, दळाला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला. घाई घाईनं थैली भरायची, घाई घाईनं थैली भरायची, पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची. नाही म्हणते देर नाही नाही म्हणते, शाळात धाड त्याला ना बाई मी निघाले पंढरीला, शाळात धाड त्याला ना बाई मी निघाले पंढरीला. घाई घाईनं थैली भरायची, घाई घाईनं थैली भरायची, पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची. ननन नाही नाही म्हणती, ननन नाही नाही म्हणती, नांदाला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला, नांदाला धाड त्याला न बाई मी निघाले पंढरीला. घाई घाईनं थैली भरायची, घाई घाईनं थैली भरायची, पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची. पती नाही नाही म्हणते, पती नाही नाही म्हणते, संगस घेतलं त्याला न बाई मी निघाले पंढरीला, संगस घेतलं त्याला न बाई मी निघाले पंढरीला. घाई घाईनं थैली भरायची, घाई घाईनं थैली भरायची, पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची.